नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पडवल आणि कोलंबीची एक भन्नाट अशी रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी एक पडवल घेतलेला आहे. तर आज आपण याची मस्त अशी एक रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी कोलंबीसुद्धा घेतलेली आहे साफ करून. हे बघा, ही स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे. तर पहिलं आपण आता पडवल कट करून घेणार आहोत. तर हे बघा, असा पडवल कट करून घ्यायचा आपल्याला. त्यानंतर दोन भाग करून त्याच्यामध्ये ज्या बिया वगैरे आहेत त्या आपल्या सर्व काढून घ्यायच्या आहेत. कोलंबी टाकून पडवलची रेसिपी आहे ना एक नंबर लागते आणि तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. जर तुम्ही कधी बनवली नसेल ना तर या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर हे बघा, असे आपल्याला छोटे छोटे काप करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, आता अशा प्रकारे ना हा सर्व पडवल आहे तो मी आता असाच कट करून घेणार आहे. तर हे बघा, इथे सर्व पडवलाचे मी काप असे करून घेतलेले आहेत. आणि बघा, इथे मी आता घेतलेला आहे जाडं मीठ घेतलेलं आहे, तो आपल्या याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि एक एक दोन मिनिट आपल्याला छान असं ना असं कुस्करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पूर्ण मिठाळा ना हे जे पडवल आहे ना ते चोळून चोळून असं करून घ्यायचं आहे. कारण थोडंसं चिकटपणा वगैरे असतं ना तो निघून सुद्धा जातो आणि ना पडवल आहे ना तर थोडासा नरम पडतो आणि शिजण्यासाठी लवकर शिजण्यासाठी सुद्धा याची मदत होते. हे बघा, असं आपल्याला चुरून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आता मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. त्यात मी टाकलेलं आहे आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे एक चमचा इतकं. आता हे थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ते मी एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि एक उभी मिरची अशी कट करून घेतलेली आहे. आता कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे, त्यामध्ये म्हणजे कलर चेंज होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे.
तर हे बघा, इथे आपला कांदा आता छान असा झालेला आहे. आता याच्यामध्ये मी टाकते हळद, त्यानंतर गरम मसाला, थोडंसं हिंग, त्यानंतर घरगुती मसाला. आता मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. हे थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यात आपण टाकणार आहोत साफ केलेली कोलंबी. आणि जे पडवल आहे ना ते मी दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे, ते आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्या याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, एकदम जास्त नाही घालायचं. थोडंसं पाणी घालून घ्यायचं, मिक्स करायचं आणि झाकण ठेवून आता आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर आपली इथे एक सात आठ मिनटं झालेली आहेत. हे बघा, मस्त वास सुटलेला आहे. आणि हे बघा, आपली कोलंबीसुद्धा इथे बघा छान अशी शिजलीच आहे आणि पडवलसुद्धा आता इथे शिजलेलंच आहे. बघा, इतका भारी वास येतो ना, एकदम मस्त लागते ही रेसिपी. त्यानंतर आपण याच्यामध्ये आता कोलंबी घातलेली आहे, त्याच्यामुळे मी इथे थोडा चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता चिंचेचा कोळ घातलेला आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपण एक दोन तीन मिनिट आपल्याला ठेवायचं आहे याच्यावर. थोडीशी कोथिंबीर घालूया. आता झाकण ठेवून कमी गॅसवर आपल्याला एक दोन तीन मिनिटं ठेवायचे आहे. बघा, इथे आपले एक दोन तीन मिनिट झालेले आहेत आणि बघा मस्त अशी आपली पडवल कोलंबी तयार झालेली आहे. बघा, मस्त झालेली आहे एकदम. आता ही आपण काढून घेणार आहोत.
तर इथे आपली चमचमीत अशी कोलंबी पडवलची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता भारी दिसते एकदम. ही तुम्ही भातासोबत सुद्धा खाऊ शकता, पण भाकरीसोबत चपातीसोबत ना एक नंबर लागते. एकदा तुम्ही ही नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.